आज ताईनं मी आज आक्का मसूरची भाजी बनवणार आहे, आमटी. त्यासाठी मी हे वाटण करून घेतले. ह्याच्यामध्ये खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि आलं आहे. आणि मी साईडला इथं हे घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे एक आणि एक टोमॅटो घेतलेला आहे आणि बाकी त्याच्या मसाले आहे. आता आपण फोडणी करूया. इथं मी ह्याच्यामध्ये आधी तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकलेलं आहे. ते माझ्याकडनं जरा हे झालं. हे आपण असं जरा हे करूया. इकडे या. हे बघा, छान असं क्रिस्पी क्रिस्पी असं हे करायचं. ह्याला मोहरीचा असं खूप छान वास येतो. आता आपण टोमॅटो टाकू. थोडंसं मीठ टाकू आपण. खूप अशी ही भाजी पण अशी छान आहे ही. ही अख्खा मसूर कडधान्यामधला अख्खा मसूर आहे हा. तुम्हाला दाखवते मी, थांबा. कडधान्यामधला एक लाल कलरची एक डाळ एक असते, त्याला मसूर म्हणतात. आणि ह्याला कडधान्य असल्यामुळं ह्याला असे साला असतात ह्याला, म्हणून ह्याला अख्खा मसूर म्हणतात. आता आपण हे टाकूया. मस्त असं हे करूया, छान तेल सुटेपर्यंत चांगलं ह्याला भाजून घेऊ, परतून घेऊ आणि ह्याला जरा नाही का असं घोटून घेऊ. ह्याला हा असा फेस येतोच ह्याला हा, कारण हे एक 2 ते 1 तास असा नाही का ह्याला भिजून ठेवलेला आहे मी, त्याच्यामुळं नाही का गॅसही कमी जातो, गॅस कमी जातो, त्याच्यामुळे आपली गॅसची बचत होते. आणि हे बघा पूर्ण असं शिजून हे झालेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा असे झालेलं आहे पूर्ण. आणि ही खायला इतकी म्हणजे इतकी छान पण भाजी लागते ना, तुम्ही काय भाजीला वगैरे नसलं काय हे केलं हे करू शकता. आमच्याकडे तर हे आठवड्यात एकदा होतेच. ह्याच्यात आपण हळद टाकू. हो, पिऊ आली बघा. गरम मसाला टाकू थोडा, खूप छान अशी भाजी येते.
दादू हा डबा तिकडे ठेव. आणि असं का इथं तेल सुटेपर्यंत आपण ठेवायचं. इथे बघा, इथे पिऊला मला बघतच करावं लागतं, तर ती गेली आत्ता. हे असं आपण घरगुती मसाला टाकूया. तुम्ही जसं खाता तसं टाका, म्हणजे कोणाला जास्त किंवा कोणाला कमी लागतं ना. आमच्या तसं तिखट कमीच खातात म्हणून मी कमीच तिखट टाकते. ह्याच्यात थोडंसं पाणी टाकू आपण. हे आहे, हे मसाल्याचं आपण हे नाही करायचं, वाया नाही घालवायचं हे. ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून पूर्ण हा मसाला असा घेऊया. हे बघा, हे असं एक अर्धा पेलाभर तर आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे पूर्ण मी असं टाकते आणि ह्याला चांगले आपण तेल सुटूस तर हे करूया. इथे समोर असं तेल सुटूस तर आपण हे करू. चांगली अशी तर्री येते. हे बघा, पिऊला इकडे हे करावं लागतं, जरा तिला ताप आलेला आहे ना, त्याच्यामुळे जरा ती कोमेजले. तिला औषध वगैरे द्यायला महिला मला बघत बघत असं करावं लागतं. बर, नाही नाही, हो हो, काय बाबा, काय बाबू, हा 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 देते. हा, तर बघा असं तेल सुटले ह्याला. हे बघा, थांबा. दादू हिला घे. तर पिऊला मी तिकडं सोडले, तिने आली होती ना इथं, इथं खाट वगैरे उठतो ना. तर हे बघा तेल कसं सुटतं ह्याला, असं तर्री येते हे चांगली. तर ह्याच्यामध्ये आपण हा अख्खा मसूर टाकून घेऊया. खूप म्हणजे खूप अशी छान भाजी आणि टेस्टी होते.
मी ह्याच्यावरून जरा तडका देणार आहे. कढीपत्ता पण तडक्यात टाका तुम्ही. आता माझ्याकडे नाहीये म्हणून मी नाही टाकत आहे. आम्ही तिखट कमी खातो, त्याच्यामुळे मी ह्यातलं थोडंसं ह्याच्यामध्ये घेऊन तडका देणार आहे. काही काही जण असं मिरच्याचा तडका देतात, लाल तिखट, बेडगी मिरची वगैरे हे करतात, पण मी नाही, माझी अगदी साधी सिंपल अशी रेसिपी आहे. आता हे बघा, हे आपण बंद करू. हे बघा, असं खाट उठतो ह्याचा, पटकन हे करून घ्यायचं, झाकून घ्यायचं. हे बघा, आता बघा भाजी, आक्का मसूरची भाजी अशी केलेली आहे. तुम्ही बघा करून घरी आणि तुम्ही कसे करता ते मला सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Poornima हे चॅनल प्लीज बघत राहा. धन्यवाद.